जणू विजय संकल्प रॅली आपण म्हणताय, पण ही विजयाचीच रॅली वाटते.
<laughs> या लोकांचा उत्साह आहे, लोकांचा आनंद आहे आणि लोक जे आहे येवल्याचे सगळे लोक जे आहेत, सर्व धर्मीय सर्व जातीचे लोक आशीर्वाद देण्यासाठी जे आहेत रस्त्यावर आलेले आहेत. तर त्यांचे आशीर्वाद घेत घेत मी पुढे जातो आहे.
काय सांगाल आज विरोधकांना, काय सल्ला द्याल?
काही नाही, शांततेनं निवडणूक लढूया. मी एक लाख मतांना नि-, निश्चितपणे निवडून येणार आहे. त्याचं काही त्यांनी वाईट वाटून घेऊ नये. एक खेळाडू वृत्तीनं जे आहे तो आपला पराभव त्यांनी स्वीकारायला पाहिजे आणि आम्ही सुद्धा जो आहे विजयाचा माज उन्माद करू इच्छित नाही. हा येवला लासलगाव मतदारसंघ शांततेनं विकास करतो आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना बरोबर घेऊन या विकासाच्या पंढरीचा पुढे जे आहे पंढरीला आम्ही जाणार आहोत.
गर्दी.